तीनशे भारताच्या संविधानाच्या तीनशे चाळीस कलमामध्ये अशा अनुसूचित जाती जनजातीच्या शिवाय असलेल्या सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयांची पडताळणी करा अभ्यास करा त्यानिमित्तानं आयोग स्थापित करता येतो आणि त्याच्या शिफारशी सरकारकडे सपूर्ट केल्यानंतर सरकार के त्याच्यावर विचार करून त्या शिफारशी लागू करण्याचे प्रयत्न करते एकोणीसशे त्रेपन्नला पहिला आयोग स्थापित झाला काका कालेला काल आयोजा काका कालेलकर आयोग परंतु त्याच्या शिफारशी लागू झाल्या नाहीत आणि त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला वी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोगाची स्थापना झाली त्याचा रिपोर्ट एकोणीसशे ऐंशीला सादर झाला त्यावेळेस ते जे सरकार होतं जनता पार्टीचं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचं ज्या काही हा मंडळ आयोग स्थापन झाला होता ते सरकार गेलं इंदिरा गांधींचं सरकार आलं एकोणीसशे ऐंशीला तरी हा आयोगाचा रिपोर्ट लागू झाला नाही आणि नंतर एकोणीसशे नव्वद साली एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापित झालेलं व्ही पी सिंगांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकारने पहिल्यांदा या देशातील संविधानाच्या अंतर्गत अधिकाराची मेजवानी दिली तो दिवस उद्याचा सात ऑगस्टचा दिवस आहे त्याची आठवण आपल्याला करायची आहे त्या व्ही पी सिंगांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्या संबंधानं आमची ही पत्रकार परिषद आहे बरंच त्याच्यानंतर पस्तीस वर्ष उलटून गेलेले आहेत संघटना वाढल्या परंतु ओबीसीच्या न्यायाचा बजेट हे उंटाच्या तोंडातल्या झिऱ्यासारखं आहे पस्तीस वर्ष झाले ओबीसी संघटना सातत्यानं लढा देत आहेत ओबीसी स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण ओबीसीच्या हातातलं आहे त्यांच्या मताच्या भरवशावर आहे म्हणून तिथे ओबीसीचे प्रतिनिधित्व दिसते परंतु आजही केंद्रीय विविध केंद्रीय सरकारी संस्थांमध्ये पाहिलं आजही सत्तावीस टक्के बावन टक्के लोकसंख्या असलेल्या ओबीसीचं प्रतिनिधित्व केवळ एकोणीस टक्के आहे आणि राज्यामध्ये फार मोठी आपण ओबीसी ओबीसी आपण करतो पण राज्याच्या सरकारी नोकऱ्यांच्या विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसीना सत्तावीस टक्के ऐवजी एकोणीस टक्के आरक्षण आहे आणि एकोणीस टक्के आरक्षण असताना सुद्धा विविध सरकारी अधिकाऱ्यांच्या पदावर फक्त नऊ टक्के ओबीसीची संख्या आहे याचा अर्थ ओबीसीचा न्याय तिळ पुढे सरकत आहे ओबीसीच्या संघटना वाढल्या परंतु न्याय अद्याप वाढलेला नाही ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळ त्यावेळी विरोध केला रस्त्यावर आले सरकार पाडलं आनंदाची गोष्ट अशी आहे की ते सुद्धा आता ओबीसी न्यायाच्या बाजूनं आपल्या कार्यक्रमामध्ये दिसू लागलेले आहेत चांगली गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे कदाचित ओबीसी न्यायाचा दबाव असेल परंतु हे सगळं होत असताना आजही ओबीसीच्या जो अधिकार आहे त्या त्या अधिकाराच्या संदर्भात जर तुम्ही महाराष्ट्राचं बजेट पाहिलं केंद्राचं जर बजेट पाहिलं तर अजूनही एक टक्का सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये केलेली नाही जर एक टक्का तरतूद जर केलेली नसेल तर ओबीसींचा न्यायाचा जो काही आपण जो लढा देतो आहोत त्या लढ्याची यशस्वीता कशी शक्य होणार आहे हा विषय घेऊन आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आलो वेगवेगळ्या ज्या काही प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव कोणत्याही ना ओबीसी संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत सादर केलेला नाही आहेत अत्यंत वेगळ्या क्रांतिकारी प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सादर करणार आहोत उद्या माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे द्वारा माननीय प्रधानमंत्र्यांकडे आम्ही केंद्रीय सरकार संदर्भात काही प्रस्ताव सादर करणार आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे संबंधानं आम्ही माननीय राज्यपालांकडे आम्ही ते प्रस्ताव सादर करणार आहोत कारण की हा आवाज जो आहे तो आवाज जोपर्यंत यांच्या काणी पडणार नाही यांच्यापर्यंत पोहोचणार नाही आमच्या मागण्यांचा प्रस्ताव यांच्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत कदाचित या मागण्यांना त्याच त्याच ठिकाणी आधुनिक ती ती सरकावं लागेल आणि कदाचित ओपीसीचं जे प्रतिनिधित्व आहे सत्तावीस टक्के महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीस टक्के प्रतिनिधित्व सरकारी नोकऱ्यांमध्ये पूर्ण करण्यासाठी कदाचित पुढचे शंभर वर्षे लागू शकतात आणि आम्ही म्हणतो जिसकी जितनी संख्या भाडी उस उस हिस्सेदारी खूप मागण्या करत आहोत मांडणी करत आहोत मग त्या अनुषंगाने जाती जनगणना आपण समोर करत आहोत परंतु असं असताना सुद्धा जे काही प्रत्यक्षामध्ये जे काही अनुभव आहे त्या अनुभवाकडे पाहता ओबीसीचा न्याय दम घुटत चाललेला आहे ओबीसी न्यायाला न्यायालयात न्यायाची आणि ही भूमिका घेऊन आपण आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आमची सर्वात पहिली मागणी आहे केंद्र सरकारकडे ज्या बी पी सिंगांनी ओबीसी न्यायाचा ऐतिहासिक निर्णय घेतला आमचं म्हणणं आहे त्यांना लवकरात लवकर भार, भारत रत्न प्रदान करण्यावर ही आमची मागणी आहे दुसरी आमची मागणी आहे की दोन हजार अकरा ला सामाजिक आर्थिक जाती जनगणना झाली होती त्याचा रिपोर्ट केंद्र सरकारकडे आहे केंद्र सरकारला आमचा आव्हान आहे तुमची जाती जनगणना जेव्हा हो तेव्हा हो होईल की नाही माहीत नाही तुम्ही घोषणा केलेली आहे परंतु ती जाती जनगणनेचा सामाजिक आर्थिक सर्वेक्षण झालेला आहे दोन हजार अकरा ला तो लवकरात लवकर जाहीर करा ही मागणी आम्ही हा प्रस्ताव आम्ही घेऊन आलेलो आहोत तिसरा असं आहे आमच्या महाराष्ट्र राज्याचे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे केंद्र सरकारने एन सी बी सी नॅशनल कमिशन ऑफ बॅकवर्ड क्लासमध्ये मध्ये म्हणजे संविधानामध्ये तीनशे अडतीस कलामध्ये संशोधन करून तीनशे अडतीस च्या अंतर्गत राष्ट्रीय ओबीसी आयोगाला मान्यता दिली या आयोगाचं काम काय आहे जातीची पडताळणी करणं आणि ओबीसी सूचीमध्ये जातींना सामील करणे आणि ओबीसी न्यायाचा विषय समोर करून न्याय देणे परंतु महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जाती आहेत पवार समाज महाराष्ट्राच्या जातीमध्ये आहेत ओबीसी जातीमध्ये पण केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये अजूनही पवार समाजाला सामील करण्यात आलेले नाही तीन वर्षापासून ते सगळे मंडळीत संघर्ष देत आहेत परंतु अजूनही सामील आमची मागणी अशी आहे सगळ्या राज्यातल्या ओबीसी सूचीमध्ये सामील सगळ्या ओबीसी जातींना केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये सामील करण्यात यावं कारण की तुम्हाला सगळ्यांना माहित आहे युपीएससी असो परीक्षा असो की नीट असो जेई परीक्षा असो या सगळ्या परीक्षांमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल आणि त्या अनुषंगाने तुम्हाला जर दाखिले घ्यायचे असेल तर केंद्र सरकारच्या ओबीसी सूचीमध्ये त्या त्या जाती असणं आवश्यक आहे हा मोठ्या कळीचा प्रश्न आहे परंतु अजूनही सुटलेला नाही ही आमची मागणी आहे आणखीन एक महत्वाची मागणी आहे पूर्व सरन्यायाधीश चंद्रचूड दिल्लीच्या नॅशनल लॉ स्कूलचे आता डायरेक्टर झालेले आहेत परंतु या नॅशनल स्कूलमध्ये लॉ स्कूलमध्ये महाराष्ट्रात सुद्धा औरंगाबाद नागपूर आणि मुंबईमध्ये आहे लॉ स्कूल आहे परंतु या लॉ स्कूलमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये ना रिझर्वेशन आहे अनुसूचित जाती जमातीला रिझर्वेशन आहे परंतु या नॅशनल लॉ स्कूलमध्ये अजून सुद्धा आरक्षणाचा कायदा लागू झालेला नाही त्याचा प्रस्ताव आमच्या आहे या संबंधानं आमची मागणी आहे महत्वाची आणखीन केंद्र सरकारच्या संबंधानं की क्रिमी मधून क्रिमी लेअरचे सहा मापदंड आहेत सरकारी नोकरींच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या सर्व संदर्भात व्यावसायिक जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या संदर्भात आमची मागणी आहे की शेतकरी वर्गाला या क्रिमिलेअर महापंडातून वगळण्यात यावं ही आमची मागणी आहे सगळ्या केंद्रीय उच्च शैक्षणिक संस्था विश्वविद्यालय याच्यामध्ये आजही असोसिएट प्रोफेसर असो प्रोफेसर हो या पदामध्ये ओबीसी नगण्य आहे आमची मागणी आहे कि किमान डायरेक्ट रिक्रुटमेंट मध्ये असिस्टंट मध्ये रिझर्वेशन आहे आमची मागणी आहे जेवढे रिक्त पद आहेत ओबीसीचे ते ताबडतोब एक वर्षामध्ये या सगळ्या संस्थांमध्ये दाखल करण्यात यावे आणखीन महत्वाची आहे यूपीएससी मधील निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती करता सांगतो या वर्षीमध्ये आय एस आणि आय पी एस च्या परीक्षांमध्ये च्या अंतर्गत घेणाऱ्या परीक्षेमध्ये सगळ्या ओबीसी वर्गातल्या विद्यार्थ्यांना मुलाखतीमध्ये सामान्य वर्गाच्या मुलापेक्षा जवळपास पन्नास टक्के गुणांक कमी मिळालेला आहे याचा परिणाम काय होतो याचा परिणाम असा होतो की है जे गुणांकाने ओबीसी विद्यार्थी आलेले आहेत ते आय एस मध्ये जे रँक आहे त्यांचा त्या रँक मध्ये ते जाऊ शकत नाही मग त्यांना आय पी एसच्या रँकेमध्ये जावं लागतं म्हणून आमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेंमधून परीक्षा प्रक्रियांमधली मुलाखतची जी प्रक्रिया आहे ते संपुष्टात यावी आता काही महाराष्ट्राच्या संदर्भातल्या मागण्या आहेत महाराष्ट्राच्या संदर्भातली महत्वाची मागणी चा अशी आहे की पन्नास टक्क्याचं ओबीसीचं सिलिंग आहे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण लागू केल्यामुळे साठ टक्क्याच्यावर ओबीसी आरक्षण हे सगळं आरक्षणाची प्रक्रिया गेलेली आहे जर आरक्षणाची लिमिट लिमिट महाराष्ट्र सरकारनी ओलांडलीच आहे कायदा बनवलेला आहे तर आमचं म्हणणं आहे की जे ओबीसीचं मंडल कमिशननी सत्तावीस टक्के साठी रिझर्वेशन जाहीर केलेलं आहे ते ओबीसीचं सत्तावीस टक्केचं रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनी ताबडतोब लागू करावे आणि एकोणीस टक्के रिझर्वेशनमध्ये वाढ करावी याची हिंमत महाराष्ट्र सरकारने दाखवावी असं आम्ही महाराष्ट्र सरकारला आव्हान करतो आणि सगळ्या शेड्यूल एरियामध्ये आदिवासी बहुल एरियामध्ये क आणि वर्ग ड मध्ये ओबीसीचं रिझर्वेशन काही काही ठिकाणी नगन्य आहे गडचिरोली नंदुरबारमध्ये शून्य टक्के रिझर्वेशन आहे पण ईडब्ल्यूएस जे नवीन आरक्षण आलं दहा टक्के आरक्षण ते आरक्षण मात्र कायम आहे आमची मागणी अशी या सगळ्या शेडूल जिल्ह्यामध्ये सुद्धा क आणि वर्ग ड च्या नियुक्त्यांच्या मध्ये ओबीसी ना सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात यावं तामिळनाडूमध्ये तामिळनाडू सरकारनी सगळ्या स्थानिक मे, राज्याच्या मेडिकल कॉलेज व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये त्यांनी नीट जेई परीक्षा संपुष्टात आणली सरळ दहावा बारावीच्या गुणांकाच्या आधारावर या मेडिकल कॉलेजमध्ये आणि व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये डायरेक्ट प्रवेश आहे आमची मागणी अशी आहे महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्रातील जे काही सरकारी कॉलेजेस आहे खाजगी कॉलेजेस आहे मेडिकल कॉलेज आणि व्यावसायिक अभ्यासक्रमातील कॉलेजेस आहे या कॉलेजेस मधून नीट आणि जेई ज्या जेह परीक्षांची हात ती काढण्यात यावी आणि डायरेक्ट बारावी गुणांकाच्या आधारावर या सगळ्या कॉलेजेसमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात यावा ही मागणी आहे आमची आमची मागणी अशी आहे महाराष्ट्रामध्ये किंवा केंद्र सरकारकडे केंद्र सरकारी एम्प्लॉईज बीएसएनएलॉईज महासंघाचे अध्यक्ष आहेत संतोष नारसेकर गेल्या तीन वर्षापासून लढाई देत आहे की बी एस एन एलच्या प्रक्रियेमध्ये ओबीसी एम्प्लॉईज युनियनला सुद्धा मान्यता देण्यात यावी केंद्र सरकारच्या कुठल्याही खात्यांच्या या सगळ्या कामकाजांमध्ये ओबीसी एम्प्लॉईज संघटनेला मान्यता दिली नाही आहे अनुसूचित जाती जमातीच्या संघटनेला मान्यता आहे परंतु ओबीसी एम्प्लॉई संघटनेला मान्यता दिलेली नाही आहे आमची आणखी मागणी आहे महाराष्ट्राच्या संदर्भावर जे महाज्योतीचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये फेलोशिप आहे विविध प्रशिक्षण योजनाच्या अंतर्गत जे ओबीसी विद्यार्थी आहेत त्यांना अनुदान राशी देण्यात येते दिन्य। आणि अत्यंत अपारदर्शी काम आहे आणि त्यात त्या त्यात तटपुंजी तरतूद आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच ओबीसी विद्यार्थ्यांना लाभापासून वंचित व्हावं लागतं आमची अशी मागणी आहे सगळं बंद करा आणि या सगळ्या योजना ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत या सगळ्या योजना लागू झाल्या पाहिजे आणि डिमांड डिमांड लाभार्थीची संख्या सरकार ठरवते आणि त्यानुसार बजेटचं प्रावधान करते आणि बजेटचं प्रावधान केलं त्याच्यामध्ये लाभार्थ्यांना बसवावं लागते आमचं असं म्हणणं आहे आमचे शहराध्यक्ष नारायण चिंचोने आलेले आमचं मागणी अशी आहे की डिमांडच्या आधारावर जेवढी ओबीसी विद्यार्थ्यांची डिमांड आहे त्या डिमांडनुसार या सगळ्या योजनांमध्ये लाभार्थी ठरले पाहिजे आणि त्या पद्धतीचं बजेट प्रावधान ओबीसी आर्थिक विकास मंडळामध्ये लागू झालं पाहिजे आमची मागणी आहे की जवळपास पाच हजार करोडचं बजेट ओबीसी आर्थिक विकास महामंडळाचं झालं पाहिजे आणि या सगळ्या योजना त्याच्यामध्ये सामील झाल्या पाहिजे त्या आधारावर ओबीसी लाभार्थी ठरले पाहिजे अशी आमची सगळी मागणी आहे आणखीन एक महत्वाची आहे ओबीसींना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये फक्त पन्नास टक्के फी सवलत आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ही जे आणि एंटींना शंभर टक्के आहे हा काय भेदो आहे आमची मागणी आहे या सगळ्या अभ्यासक्रमामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये ओबीसींना जे ओबीसी पात्र आहेत ओबीसी आरक्षित कोट्यामध्ये ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्या सगळ्यांना शंभर टक्के फी सवलत मिळाली पाहिजे अशा विविध प्रस्ताव हो। आम्ही उद्या माननीय राज्यपालच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे सपोर्ट करणार आहे आणि माननीय प्रधानमंत्र्यांकडे केंद्र सरकारच्या संदर्भातल्या ज्या काही आमचे प्रस्ताव आहेत ते आम्ही उद्या सादर करणार आहोत या संदर्भात आणखीन आपल्याला काही जर विचारायचं असेल अपन विचारू सकता वही तो कह रहे हैं हम लोग हम लोग यही कह रहे हैं कि ओबीसी का आंदोलन बढ़ते जा रहा है ओबीसी की जनसंख्या बढ़ते जा रही है लेकिन वही कह रहे हम पैतीस साल पहले वीपी सिंह ने ओबीसी आरक्षण की घोषणा की थी उससे तील मात्र ओबीसी का न्याय सरकार नहीं तो हमारा ये कहना है कि जो कह रहे हैं सरकारें कि हम ओबीसी का न्याय कर रहे हैं उनके सामने उनका आईना उनको दिखाने के लिए हमारी प्रेस कॉन्फ्रेंस है हम लोग आंदोलन करते हैं कब से लड़ रहा हूं मैं सत्यासी से कितने साल हो गए सैतीस साल कब से लड़ रहा हूं तब से केवल वी सिंह ने मंडल कमीशन के माध्यम से ओबीसी को सत्ताईस तक के रिजर्वेशन की घोषणा की सत्ताईस तक के उन्नीस में घोषणा की लेकिन केंद्र सरकार की नौकरियों में केवल 19 प्रतिशत अभी तक आरक्षण भरा गया है महाराष्ट्र में उन्नीस को ओबीसी का रिजर्वेशन उन्नीस किया लेकिन महाराष्ट्र के सरकारी पदों पर केवल 9 प्रतिशत ओबीसी की संख्या है फिर ये सरकारें जो कहती है हम ओबीसी के लिए न्याय कर रही है आपके मंच पे आते हैं भाषण भी देते हैं ये लोग लेकिन हमारा ये कहना है कि ये क्यों ऐसा चित्र है ओबीसी के न्याय का ये उजागर करने के लिए प्रेस कॉन्फ्रेंस है आखिर में हम उजागर नहीं करेंगे उनके कानों तक नहीं पहुंचेंगे दबाव नहीं बनाएंगे तो हमारा न्याय आगे पैसा बढ़ेगा ये हमारा कहना है हमसे ऐसा मनना है पहले ये केलेना है तो सादर करा दोन हजार अकराला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की संसदेमध्ये गोपीनाथजी मुंडे लालू प्रसाद मुलायमसिंग यादव सगळ्यांनी मागणी के केली की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे जाती जनगणना केंद्र सरकारने मान्य केलं मग केंद्र सरकारने दोन हजार अकराला देशाच्या पातळीवर सामाजिक आर्थिक जाती जनगणना केली त्याचा रिपोर्ट केंद्र सरकारनी दडवून ठेवलेला आहे आम आमचं म्हणणं आहे एवढा दोन हजार अकरा ला सामाजिक आर्थिक जाती जनगणना देशाची झाली आहे ती जर तुम्ही उजागर करत नाही आहात तर आमच्या मागणीचा काय मतलब आहे आणि जे काही जे काही मागणी करणार आहे जाती जनगणनाची मागणी आहे परत शेवटी जाती जनगणना तपासावी लागणार आहे तुम्ही जे कराल जाती जनगणना ती योग्य आणि ही जी जाती जनगणना दोन हजार अकरा ला झालेली आहे ते काय आहे जाहीर तर करा आम्ही तपासून योग्य होती की यो अयोग्य होती का बरं दाबून ठेवलेली आहे भीती वाटते का ओबीसीची जनसंख्या कळली तर भीती वाटते का ओबीसी बाप, देशामध्ये दे काय काय सुरू आहे त्या जाती भीती का केंद्र सरकारला मागण्या पूर्ण झाल्या नाही तर त्याचा परिणाम आम्ही आम्ही पहिले सगळ्या राजकीय पक्षांना इशारा वदा निवेदन देणार आहोत आणि त्याच्यानंतर जे जे राजकीय पक्ष आमचं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मंडल कमिशनच्या विरोधात कोणकोणते पक्ष होते त्या काळात कोण रस्त्यावर आलं होतं कोणी व्ही पी सिंग सरकारला पाडण्यामध्ये अविश्वासाच्या प्रस्तावामध्ये मतदान केलं होतं ते तर आज के चोटपूर ओबीसी न्यायासाठी समोर येत आहे ओबीसी मंचावर येऊन ओबीसी न्यायाच्या गप्पाही मारत आहे तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल त्याचा आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये परिणाम परिणाम आमचं हे म्हणणं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक मागणी आहे त्याच्यामध्ये आमची कि जात वैधता प्रमाणपत्र नाम निर्देशन पत्रासोबत जोडण्यात यावं त्याची सूट दिलेली आहे सरकारने कायदा नाही आहे तसा कायद्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिकेचे जे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे उमेदवाराच्या नाम निर्देशन पत्रासोबत जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे का कारण की कोणीही प्रमाणपत्र सादर करतात तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी हा सगळा वाद सुरू आहे जातीचे प्रमाणपत्र सोपं आहे पण जात वैधता प्रमाणपत्रासाठी जनसुनवाई घ्यावी लागते आणि त्या जनसुनवाईमध्ये वेगवेगळे वे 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 पुरावे सादर करावे लागतात आणि त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र मिळते तेच जात वैधता प्रमाणपत्र नोकरी मधल्या शिक्षणातल्या प्रवेशामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिनिधित्वाचा महत्वाचा आधार आहे मग सरकार शिथिलता का देते आमची मागणी आहे आहे जात वैधता प्रमाणपत्र नाम निर्देशन पत्रासोबत आवश्यक करण्यात यावंपत काय उद्या आम्ही जिल्हाधिकारी माननीय मान हे सगळे प्रस्ताव जे केंद्र सरकारच्या संबंधित आहेत ते माननीय प्रधानमंत्र्यांसमोर सादर करणार आहोत आणि राज्य सरकारसंबंधित जे काही प्रस्ताव आहे ते महामहीम राज्यपालांच्या माध्यमातून आम्ही केंद्र राज्य सरकारला पाठवतो आहोत त्याच्यानंतर सगळ्या विविध राजकीय पक्षांना नेत्यांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की जरा याच्याकडे लक्ष द्या भा बाकीच्या गप्पा मारण्यापेक्षा याच्याकडे लक्ष द्या आणि खरंच तुम्ही ओबीसी न्यायाच्या पाठीशी असेल तर याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा कारण की शेवटी हेच जाऊन तिथं बसतात घेत का घेतात पेन्शन घेतात आणखीन एक महत्वाची मागणी आमच्यातून सुटली याच्यातची राष्ट्रीय ओबीसी आयोग आहे ना त्याचे अध्यक्ष अहिर आहे ना मागणी केली ना तेच तर सांगितलं पवार समाजाने तीन वर्षापासून मागणी केलेली की ओबीसी सूचीमध्ये राज्य ओबीसी सूचीतल्या पवार समाजाला केंद्रीय ओबीसी सूची सामील करा होत नाही आहे ना मग करत काय लोक आमची एक महत्वाची मागणी सुटली याच्यातून की मंडल कमिशनच्या आंदोलनासाठी जे जे लोक जेलमध्ये गेले आमचं म्हणणं आहे त्यांच्यासाठी पेन्शन योजना लागू करण्यात यावी आता आपण काय म्हणणार आता ऐकतच नाही ना तर त्यांनी सांगावं हो की ओबीसी न्यायासाठी ओबीसी आयोगाने काय काय केलं त्यांनी एक शेधपत्र जाहीर करावं

नहीं देखो क्या है आप अलग संगठन का अलग अलग एजेंडा है उनकी जो मान्यताएं हैं उनके जो अपने अपना विवेक है उस बुनियाद पे उनकी जो अपनी खुद की अभ्यास है उसकी